आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. Chhatrapati Shivaji Maharaj जयंती दिनानिमित्त खापा येथील बाजार चौकात शिवप्रेमी युवा मित्र परिवाराच्या वतीने बुधवार एकोणीस फरवरी दोन हजार पंचवीसला छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रपर व्याख्यानमाला, शिवरायांच्या मावळ्यांची शौर्यगाथा अशा विविध रंगारंग कार्यक्रमाचे आयोजन करून शिवरायांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. बुधवारी सायंकाळी पाच वाजता कृष्णाजी म्युझिकल ग्रुपचे शिवगीत, स्थानिक कलावंतांची देशभक्तीपर संगीतमय प्रस्तुती, तसेच सायंकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज व आजचा महाराष्ट्र या विषयावर ऋषभ राऊत, समुद्रपूर, वर्धा यांचे जाहीर व्याख्यानमालेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. व्याख्यानमालेत ऋषभ राऊत यांनी छत्रपती शिवरायांचा पराक्रम व स्वराज्याची शौर्यगाथा या विषयावर आपले मत व्यक्त केले. रात्री आठ वाजता शाहीर विनय भगत प्रस्तुत आणि चंद्रकांत कडाळे यांनी गौरवगाथा शिवरायांच्या मावळ्यांची या कार्यक्रमांतर्गत शिवगीते, पोवाडे, देशभक्तीपर गीतांच्या सादरीकरणासह अफजल खान वध अशा विविध रंगारंग कार्यक्रमाचे सादरीकरण केले. गौरवगाथा शिवरायांच्या मावळ्यांची या कार्यक्रमाच्या सादरीकरणाने शिवप्रेमी भारावून गेले होते. शेकडोच्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी शिवप्रेमी युवा मित्र समितीचे मुकेश पावडे, मकसूद शेख, खेमराज बारापत्रे, प्रज्वल नंदनवार, सचिन भैसारे, स्नेहल सुपारे, आकाश प्रजापती, चरण गजभिये, अमोल लांबट, आकाश हिवरकर, सिराज शेख, गोलू नंदनवार, सचिन कुंभारे आदी नगरवासियांनी सहकार्य केले.
अपडेटेड झालं आयुष्य, स्वप्न डाउनलोड होत नाही. संवेदनांना व्हायरस लागला, दुःख सेंड करता येत नाही. कॉपी डिस्क आणि ड्राईव्ह सारखा माणूस खुजा झालाय आणि मदर नावाचा बोर्ड त्याच्या आयुष्यातून वजा झालाय. विज्ञानाच्या युगामध्ये केवढी मोठी होई चूक आणि रक्ताच्याच नात्याला लागलं व्हॉट्सअप आणि फेसबुक. अशा पद्धतीची परिस्थिती आज आमच्या समाजात निर्माण झाली. आणि म्हणून माझ्या माय माऊलींना एक विनंती आहे की एका कोपऱ्यात बसलेले शहाजी राजे आता कुठंतरी आपल्याला बाहेर निघावं लागेल. दुसऱ्या कोपऱ्यात बसलेल्या माझ्या मासाहेब जिजाऊंना बाहेर निघावं लागेल. पोरांवरती संस्कार टाकावं लागेल, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज घडेल, असेच घडत नाही. मासाहेब जिजाऊंच्या पोटामध्ये शिवाजी महाराज होते. या जगामध्ये एक लक्षात घ्या, शिवाजी महाराजांच्या विचारांवर जो जो माणूस चालला त्यांनी त्यांनी क्रांती केलेली आहे. मार्टिन लुथर किंग, तुम्ही नाव ऐकलं असेल. मार्टिन लुथर किंगच्या आईनी मार्टिन लुथर किंगचं नाव जन्मल्याबरोबरच मार्टिन लुथर किंग ठेवलं. तो राजा झाला नव्हता. एका माणसाने तिला प्रश्न विचारला, काय हो ताई, तुम्ही तुमच्या पोराचं नाव मार्टिन लुथर किंग ठेवलं, तुम्हाला माहिती आहे का किंग म्हणजे राजा होतं? ती म्हणे, हो मला माहिती आहे, किंग म्हणजे राजा होतं, म्हणूनच मी माझ्या मुलाचं नाव मार्टिन लुथर किंग ठेवलं. कारण हे नाव ठेवत असताना मी जगाचा अभ्यास केला.
जगामधल्या भारताचा आणि भारतातल्या महाराष्ट्रातल्या शिवछत्रपतींचा अभ्यास केला, त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की शिवाजी महाराज शिवाजी महाराज मासाहेबांच्या पोटात होते तेव्हा मासाहेब शिवबाराजेच म्हणायच्या, जन्माला आले तरी शिवबाराजेच म्हणायच्या, वीस वर्षाचे झाले तरी शिवबाराजेच म्हणायच्या आणि जगात आजही शिवबाराजे म्हणूनच ओळखले जातात. म्हणून माझ्या पोराचं नाव मी मार्टिन लुथर किंग ठेवलं. भविष्यात सुद्धा तो मार्टिन लुथर किंग म्हणून ओळखला जाईल. आणि हाच मार्टिन लुथर किंग तुम्ही वाचा, जगाच्या इतिहासात मार्टिन लुथर किंग म्हणून आजही ओळखला जातो. ही ताकद शिवाजी महाराजांच्या विचारामध्ये. एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारताला स्वातंत्र्य मिळालं खरं आहे, पण त्याच्या पूर्वी अनेक क्रांतिकारकांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं. आणि उमाजी नाईक नावाचा एक क्रांतिकारक अठराशे सत्तावन्नच्या पूर्वी म्हणतो, पाच इंग्रज अधिकाऱ्यांचे मुंडके छाटतो आणि छावणीमध्ये त्या इंग्रज अधिकाऱ्यांच्या छावणीत पार्सल करून पाठवतो आणि म्हणतो, मला हे इंग्रजांचं राज्य नेस्तनाबूत करून शिवछत्रपतींचं स्वराज्य उभं करायचं आहे. ही क्रांती उमाजी नाईकांनी शिवाजी महाराजांपासून घेतली. ही ताकद शिवाजी महाराजांच्या विचारांची आहे. आणि त्या भगतसिंग राजगुरू सुखदेवांचा विचार आवाज रक्त सरसरत ऐकल्याबरोबर तो भगतसिंग राजगुरू सुखदेव फासावर चढताना म्हणतो, जिस चोले को पहन शिवाजी खेले अपनी जान पर, उस चोले को पहन के निकला हम मस्तों का टोला, मेरा रंग दे बसंती चोला, असं म्हणणाऱ्या भगतसिंगांवर शिवाजी महाराजांचा प्रभाव. ही ताकद शिवाजी महाराजांच्या क्रांतीमध्ये आहे. पण ते शिवाजी महाराज जर तयार करायचे असेल तर त्यासाठी जिजाऊ मासाहेब तयार झाल्या पाहिजे. म्हणून त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे, आमच्या पोरांवरती संस्कार दिले पाहिजे. मी म्हणत नाही, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, संस्कार दुष्परिणाम करी न पडावे आतील गर्भावरी, म्हणून मात्या पित्याने सदाचारी राहावे सद्भावे, न करावे अश्लील भाषण, न बघावे दृश्यहीन, न राहावे व्यसनाधीन, दुर्गुणी अन्न न खावे. पोरगा पोटात असताना माय बाप कसे वागते, कसे बोलते, कसे चालते, तो जन्माला आल्यानंतर त्याच्याशी कसे वागते, कसे बोलते, कसे चालते, याच्यावरून पोराचं भविष्य ठरत असते. आणि म्हणून मी म्हणत नाही तर मासाहेब जिजाऊंच्या आयुष्यातला प्रसंग आहे, शेवटचा प्रसंग सांगतो आणि आपल्या भाषणाला विराम देतो. मासाहेब जिजाऊ बसलेल्या होत्या, पोटामध्ये शिवाजी महाराज होते, शिवाजी महाराज पोटामध्ये आहे, मासाहेब जिजाऊ बसलेले आहे, मासाहेब जिजाऊ नाराज आहे. तीन दासी मासाहेब जिजाऊंकडे आल्या आणि म्हणे, मासाहेब तुम्ही अशा नाराज का? पहिली दासी मासाहेब जिजाऊंकडे गेली, मासाहेबांना म्हणे, मासाहेब तुमच्या पोटात शिवाजी महाराज आहे, तुम्ही नाराज आहे, तुम्हाला काही खावंसं वाटते का? मासाहेब म्हणे, नाही, काहीच खावंसं वाटत नाही. दुसरी दासी आली, ती म्हणे, मासाहेब काही खावंसं वाटत नाही, मग काही पाहावंसं वाटते का? मासाहेब म्हणे, काही पाहावंसंही वाटत नाही. तिसरी दासी हुशार होती, तिला मासाहेबांबद्दल माहिती होतं. ती दासी मासाहेबांकडे आली आणि म्हणे, मासाहेब काही खावं असं वाटत नाही, काही पाहावं असं वाटत नाही, मग काही करावं असं वाटते का? असा प्रश्न विचारल्याबरोबर बाजूला समशेरात असलेली तलवार मासाहेब जिजाऊंनी काढली, धाडकन निशाणी उभ्या झाल्या आणि म्हणे, हो, काही खावं असं वाटत नाही, काही पाहावं असं वाटत नाही, पण काहीतरी करावं असं वाटते. काय करावं असं वाटते? हातात नंगी तलवार घ्यावं असं वाटते, घोड्यावरती स्वार व्हावं असं वाटते आणि या देशातल्या कष्टकरी कामकरी लोकांवरती अन्याय अत्याचार करणाऱ्या हरामखोरांना शेतातली कंस ज्याप्रमाणे कापून काढतात ना त्याप्रमाणे कापून काढावं असं वाटते. आणि म्हणून हा विचार पोटामध्ये असणाऱ्या शिवाजी महाराजांवरती पडला. हा विचार शिवाजी महाराजांवरती पोटात रुजला, म्हणून शिवाजी महाराज जन्माला आले, म्हणून शिवाजी महाराज घडले. म्हणून संस्कार फार महत्वाचे आहे. नाही तर आमचं पोट्ट तीन तासाचा सुलतान नावाचा चित्रपट पाहून येते आणि म्हणते मला सुलतान मधला सलमान खान बनायचा आहे. तीन तासाचा अल्लू अर्जुनचा पाहून येते, म्हणते मला पुष्पा मधला अल्लू अर्जुन बनायचा आहे. दुर्दैवानं या देशातलं एकही पोरग म्हणत नाही मला फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज बनायचं आहे. का? कारण आम्ही फुले शाहू आंबेडकर वाचले नाही. ते वाचा एवढी विनंती मी आपल्याला या निमित्ताने.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.